हे बारीक साबुदाणा बघा रात्री भिजवला आणि आता उपवासाचा साबुदाणा करायचा. हा जाडमध्ये नाही आहे बघा, बारीक आहे एकदम. आणि हा जो बारीक साबुदाणा, बाकी जो दुसरा मोठा जाड साबुदाणा असतो ना तो आपण म्हणजे रात्री टाकला तर सकाळी करता येतो, पण हा तसा नाही आहे, हा एक तासात भिजून जातो. उपास हा उपासाला सुद्धा चालतो. तर आपण आता याच्यात जिरं टाकू आणि बटाटे बटाटे छान फ्राय करायचे. आणि याला ना उपासाचं असल्यामुळे शेंगदाणा तेल टाकलेलं आहे, कुठलंही तेल नाही टाकायचं. हे पटकन असं एका तासात भिजून जातं बा. म्हणजे आपल्याला आता घाई राहिली, कुठे जायचं असलं, बटाटे असे लाल व्हायला पाहिजे ना छान. आणि उपासाला शेंगदाणे तेल टाकायचं. आणि हा बारीक साबुदाणा असतो ना, याची चव पण छान लागते आणि पटकन होणारा आयटम आहे. पाणी बरोबर टाकायचं त्याला, जास्त पाणी वगैरे टाकायचं नाही, मग ते ग असं चिकट होतो. जास्त पाणी, कुठलंही जाडही साबुदाणा असला ना तर जास्त पाणी झालं की चिकट होतो तो. आणि जिऱ्याचं प्रमाण कधी नेहमी जास्तच टाकायचं बा जिऱ्याचं प्रमाण, कारण जिऱ्याचे खूप पोटाच्या विकाराला फायदे होतात, ताप वगैरे येत नाही. तुम्ही जास्त जिरं वापरलं ना तर ताप येत नाही. म्हणजे मी नाही सांगत, माझी आजी सांगायची अशी सगळं, आजीला खूप माहिती होतं.
आजीनंतर आईने सांगत गेले, आईनंतर मी. खूप गोष्टी आयुर्वेदिकच्या अशा माहिती असतात, माहिती पाहिजे आपल्याला स्वयंपाक करताना. हे अशा गोष्टी, जुन्या गोष्टी माहिती पाहिजे माणसाला. अगदी थोडं जिरं टाकलं तुम्हाला मग काहीच फायदा होत नाही, म्हणून जिऱ्याचा वापर नेहमी करायचा जास्त. जिरं, हिंग, आता उपास मी हिंग टाकत नाही, राई ते नाही टाकायचं. आता कोणी काय म्हणतं की कढीपत्ता चालत नाही, पण आमच्याकडे चालतो कढीपत्ता, आम्ही खातो पहिल्यापासून. आता काही काही भागात कढीपत्ता टाकत नाही उपवासाच्या दिवशी. हां, फक्त हरतालिकाचा उपवास असला ना त्याला काहीच चालत नाही, त्याला नुसतं फळं वगैरेच खायचे तुम्ही. आता हे श्रावण महिन्याचं आहे ना, त्याच्यामुळे हे चालतं जिरं टाकलेलं. इतकं लाल केलं बघा मी. आता पहिली मी बारीक साबुदाणा टाकणार आहे. हा तसं पंधरा वीस मिनिटात पण होऊन जातो, समजा आपल्याला खूप घाई राहिली तर. पण मी आता वेळ होता म्हणून त्याला एक तास मी भिजू दिलं बघा, नाही तर पंधरा वीस मिनिटात पण भिजून जातो. नाही तर एवढं साबुदाणा कधीच भिजत नाही ना, खूप वेळ लागतो साबुदाणा, पाच पाच सहा सहा तास लागतात जाड साबुदाणा असला तर. हा सगळ्यात बारीक आहे बा, बारीक साबुदाणा म्हणजे कुठे पण मिळतो हा, कोणत्याही मॉलमध्ये मिळतो. आणि चव चव तर एकच आहे याची, पण कसं आहे जाड लवकर वेळ खूप वेळ लागतो, आपल्या कुठे घाई वगैरे असली तर नाही जमत ते. चव सारखीच आहे, एवढं तर जाड आहे ना हा बारीक आहे. आता मी कढीपत्ता टाकला. कढीपत्त्याचा पण वापर खूप करायचा.
आता थोडं शेंगदाण्याचं कूट टाकते. आपल्या आवडीप्रमाणे शेंगदाण्याचं कूट टाकायचं. हे बघा, आणि शेंदी मीठ बघा, हे शेंदी मीठ. असं कोणताही साबुदाणा ना छान असं त्याला फ्राय करायचं, थोडंच करायचं पण छान करायचं आणि चिकट होत नाही काही नाही, असं बारीक असतं बघ. हा, आणि उपासाला पण तुम्ही आता महिन्याचेच उपास केले तर कधी भगर करायची, कधी राजगिरा असतो तो खायचा एक वेळेस. आणि साबुदाणा रोज केव्हा तरी खायचा साबुदाणा पण. शिंगाड्याचं पीठ, शिंगाड्याचे पण थालीपीठ छान होतं, पाकी छान होतं, वेळ लागतो हां पण छान होतो. आता वरून लाल तिखट एवढं टाकणार आहे, आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं तिखट. हिरव्या मिरच्यांचा पण करता तोही छान होतो. अशा मंद गॅसवर, मंद, अगदी फास्ट नाही करायचं, फास्ट केलं की जळून जातं काही पण. हे बघा, मी कढीपत्ता तळला पण आहे तरी किती छान झाला पहा. हे बघा, म्हणजे तळून ना तेल पण जास्त जातं, हे कमी तेलात छान होतं बघा.
कोणी कोणी काय करतं, तेलात असं तळतात बघा कढीपत्ता, पण तेलाना मग खूप तेल वगैरे लागतं, एवढं तेल चांगलं नाही ना. तर आता मी काय केलं, असं त्या त्याच्यातच पहा असं किती कडक झाला हे बघा, पहा किती सुंदर असं तयार होतो बघा. नक्की करून बघा, शेअर करा. Thank you.